नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या, तर खूप मस्त लागते ही मिरची चवीला. तर ही रेसिपी जी आहे ना अगदी मोजून पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होते. ज्यावेळेस काय होतं ना, आपल्याला खूप भूक लागलेली असते ना, तर काय खावं सुचत नाही आणि काय पटकन तयार होईल असेल सुचत नाही, त्यावेळेस अशा प्रकारची तुम्ही मिरची ट्राय करून बघा. तुम्ही प्रत्येक वेळेस हीच मिरची बनवाल. ज्यावेळेस आपल्या तोंडाला सुद्धा चव नसते ना, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारची मिरची नक्की ट्राय करून बघा. एक भाकरीऐवजी तुम्ही दोन भाकरी शंभर टक्के खाणार. तर त्यासाठी काय करायचं, कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं, छान असं तडतडू द्यायचं, पाव चमचा हिंग टाकायचं, नंतर चार ते पाच ना ठेचलेला लसूण टाकायचा, थोडंसं ठेचून घ्यायचा, जास्त पण पेस्ट नाही बनवायची. नंतर ज्या आपण हिरव्या मिरच्या घेतल्यात ना, त्या मिरच्या ना अशा मध्ये मध्ये कट करून घेतलेत मी, दोन दोन मिरच्या असे कट केलेत आणि मधून चीर देऊन घेतले. तर छान अशा मिरच्या फ्राय करून घ्यायच्या. मीडियम टू हाय फ्लेमवरती मिरच्या व्यवस्थित डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या, म्हणजे तिखटपणा कमी होईल आणि मस्त चवीला सुद्धा मिरच्या भारी लागतात. अशा प्रकारे केल्यानंतर मिरच्या भाजून झाल्या की त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा ना धनेपूड टाकायची आपल्याला. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्येच ना चवीनुसार तुम्ही अर्धा चमचा मीठ टाकायचं, परतून घ्यायचं मीठसुद्धा टाकून. तर छान असं मिश्रण बनवून तयार झाले. आता यामध्ये काय करायचं आहे, गॅस बारीक करायचा आणि अर्धी छोटी वाटी दही टाकायचं आहे आपल्याला. दही टाकून ना मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि दही पूर्ण असं ड्राय होईपर्यंत ना छान मिरच्या शिजवून घ्यायच्या आणि बारीक गॅसवरती शिजवून घ्यायच्या. दह्यामध्ये अशी मिरची शिजली ना तर चवीला खूप मस्त लागते. तर मस्त तेल सुटेपर्यंत मिरची शिजवून घ्यायची, चवीला खूप मस्त लागते ही मिरची. आणि ही मिरची जी आहे ना एक आठवडाभर छान अशी स्टोअर करू शकता तुम्ही, प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता, आरामात टिकते ही भाजी. तर नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आपली रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कशी वाटली ते नक्की सांगा. धन्यवाद.